विरार पूर्वेच्या अरिहंतानगर परमात्मा पार्क परिसरामधल्या नागरिकांना मागचे 3 दिवसापासून रात्र अंधारात काढावी लागली आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी मेणबत्त्या पेटवून महावितरणच्या विरोधामध्ये संताप व्यक्त केलाय. यावेळी महावितरणच्या भोंगळ कारभाराचा निषेधही करण्यात आलाय. जोरदार घोषणाबाजी करत नागरिकांनी आंदोलन केलंय. दिवसभराच्या कामानं थकून भागून घरी परतल्यानंतर विश्रांतीची आवश्यकता असताना उकाड्यानं हैराण होण्याची वेळ त्यांच्यावरती येते. विजेची समस्या दूर न झाल्यास महावितरणच्या कार्यालयामध्ये मेणबत्ती पेटवून आंदोलन करू असा इशारा सुद्धा नागरिकांनी दिला आहे.
जेव्हा पण फोन करतो MSEB ऑफिसमध्ये एकच उत्तर मिळतं, आम्ही काय करणार मॅडम, स्टाफ नाहीये. हा आमचा प्रॉब्लेम आहे का? आम्ही म्हणतो आज आमची सॅलरी झाली नाहीये या या तारखेला, तर तुम्ही हे करता का, तुम्ही माफ करता का? नाही ना, तुम्ही त्या दिवशीच येऊन कट करून जातात ना, आमच्या ऍब्सेन्स मध्ये पण तुम्ही कट करून जाता, मग हा डायलॉग तुम्ही आम्हाला का देता? म्हणून मी या गोष्टीचा निषेध करते. मला MSEB private करून पाहिजे आता.
हे आता हे प्रॉब्लेम होणार आहे ते त्यांना माहिती आहे, कारण हे वर्षानुवर्ष हेच चाललेलं आहे. तर त्या लोकांनी पावसाळ्याच्या आधी हे सगळं करायला पाहिजे ना. अंडरग्राऊंड मधून करा तुम्ही, का नाही करत आहे ते? आणि एवढं बिल पाठवतात, त्यांची माणसं येतात, चार चार माणसं, बिल भरा बिल भरा, नाही तर डायरेक्ट कापून जातात. ते विचारत सुद्धा नाही, टायमिंग पण देत नाही आम्हाला. म्हणजे एवढं बिल भरून सुद्धा आम्ही जर प्रॉब्लेम मध्ये आहे तर मग काय करायचं, कशाला भरू, आम्ही भरणार नाही आता.
तर आम्ही का भरू?